श्री स्वामी समर्थ. आज आहे pithori amavasya, ज्याला आपण pola किंवा श्रावण amavasya म्हणून ओळखतो. तर आजच्या दिवशी संध्याकाळी पिठाचे पाच दिवे करून आपल्याला लावायचे आहेत की ज्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती जी आहे ती भरपूर येईल. त्यानंतर आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. घरावर वाईट नजर, बाधा, करणी, वाईट दोष यांचा प्रभाव झालेला असेल तर तो निघून जाईल. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपण pithori amavasya म्हणतो. तर ही amavasya जी आहे ती आता शनिवारी आपण शक्यतो amavasya धरणार आहोत उदय तिथीनुसार, कारण शुक्रवारीच अमावस्येचा प्रारंभ दुपारी झाला आहे आणि ती amavasya शनिवारी दुपारी संपणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्यामुळे अमावस्येचे जे काही आपण उपाय करणार आहोत तर ते शनिवारी आपल्याला करायचे आहेत. तर बघा, या दिवशी पोळ्याच्या बैलांची पूजा करत असतो. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे पितृदोष जो आहे तर तो दूर होतो. तुम्ही किती पण देवदेव करा, पण जर पितृदोष लागलेला असेल ना तर तो तुम्हाला म्हणजे कोणत्याही गोष्टींमध्ये सक्सेस मिळवून देत नाही. प्रत्येक गोष्टींमध्ये अडचणी येतात. एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र एकदा नाराज झाले असतील तर त्यांना प्रसन्न करणं खूप अवघड असतं. तर त्यामुळे पिठोरी अमावस्येला आपल्याला पितरांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही गच्चीवर अगदी दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. यासोबतच बघा, या पिठोरी अमावस्येला आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि तिथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, हे काही सोपे उपाय तुम्ही केले ना तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्येला संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर पाच कणकेचे दिवे करायचे आहेत. तुम्हाला माहीत असेल, कणकेचे दिवे आपण जे करतो त्यामध्ये मीठ घालायचं नाहीये, किंचितशी तुम्ही हळद घालू शकता. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अगदी किंचित हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे पीठ छान मळून घ्यायचं आणि त्याचे दिवे बनवायचे आहेत. आणि तुम्हाला पाच दिवे बनवायचे आहेत. तर ते कुठे कुठे ठेवायचे आहेत? सगळ्यात पहिले बघा, तुमच्या देवाऱ्यामध्ये एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या तिथे एक दिवा लावायचा आहे. आता श्रावण महिना असल्यामुळे, श्रावणी ही amavasya असल्यामुळे जमल्यास तुमच्या तिथे जवळपास महादेवांचे मंदिर असेल तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. नसेल तर तो पण दिवा तुम्ही देवाऱ्यातच लावू शकता, कारण आपल्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग असतं, पण जवळपास मंदिर असेल तर तिथे नक्की लावा. त्यानंतर चौथा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे, कारण बघा, amavasya तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णूंचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, त्यामुळे एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे.
आणि सगळ्यात शेवटचा पाचवा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला वात करून लावायचा आहे. मग दक्षिण दिशेला तुम्हाला एखादी भिंत असेल, खिडकी असेल, काहीही असेल, फक्त तुम्हाला दक्षिणेकडे वात करून लावायची आहे. असं काही नाही की खिडकीतच लावायचा की दारातच लावायचा, असं काही नाही आहे. तुम्ही फक्त एक छोटी वाटी घ्या खाली आणि त्यामध्ये तुम्ही तो दिवा पिठाचा ठेवा आणि दक्षिणेकडे त्याची वात करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. हे सगळे दिवे लावल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा त्यांना अर्पण करायची आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचे स्मरण करायचं आहे. दिवे हे अमुक दिवशी लावल्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होत असतो. दिवा बघा प्रकाश आपल्याला देत असतो, त्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार, कष्ट, दुःख हे दूर करण्यासाठी अमुक एक दिवशी आपण दिव्यांचे उपाय केलेच पाहिजे. लक्ष्मीपूजनाला बघा आपण सगळीकडे पणत्या लावत असतो. सगळ्यांचं दारामध्ये तुम्ही बघाल की सगळीकडे अगदी पणत्यांचे जे घर आहे ते उजळून टाकलेलं असतं. दिव्यांना खरंच खूप महत्त्व आहे. शुभ दिवशी जर आपण दिवसभर तेवत राहील असा एक तरी दिवा घरामध्ये लावलाच पाहिजे. यामुळे आपल्या जीवनात दुःख संकट आहेत तर ती दूर होत असतात आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. नाहीतर मग आपण कष्ट करतोच आहोत पण काहीही नाही मिळत, कुठेतरी आपण खचून जातो आणि कष्टसुद्धा सोडून देतो आणि घरामध्ये वाईट दिवस यायला लागतात. त्यामुळे न विसरता संध्याकाळी तुम्ही अमावस्येला असे पिठाचे पाच दिवे नक्की लावा. शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. घरामधल्या वाईट गोष्टी जाण्यासाठी, घरामध्ये दुःख जाण्यासाठी त्याचा तुम्हाला लाभ होईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.